आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रवादी पक्षाच्या Solapur जिल्हा संपर्क मंत्रीपदी कृषी मंत्री माननीय नामदार श्री दत्तामामा भरणे यांची निवड. ही बातमी संकलित केली तडका न्यूज मराठी चॅनलला. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांनी नुकतंच एक पत्र काढलं. त्यानुसार वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्री व Solapur, धाराशिव, जालना जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून पक्ष संघटनेच्या दृष्टीनं कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांची निवड करण्यात आली. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी कृषी मंत्री भरणे यांनी या चार जिल्ह्यांमध्ये जाऊन दहा ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राष्ट्रवादी पक्ष संघटनेचा आढावा बैठका घ्याव्यात. या बैठकांना जिल्हाध्यक्ष व कार्याध्यक्ष, आजी माजी आमदार, खासदार, जिल्ह्यातील प्रमुख मान्यवर, जिल्हा कार्यकारिणी, फ्रंटल व सेलचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी व स्थानिक स्वराज्य संस्थेचे आजी माजी पदाधिकारी व सदस्य यांना निमंत्रित करण्याबाबत जिल्हाध्यक्षांना सूचना देऊन आगामी निवडणुकीसाठी व जास्तीत जास्त यश मिळवण्याच्या दृष्टीनं कारवाई करण्याच्या सूचनेचं पत्र पक्षाकडून जाहीर करण्यात आलं. या निवडीचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil व राष्ट्रवादी नेते व कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आणि दूरध्वनीवरून दत्तात्रय मामा भरणे यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.